गेले 4-5 दिवस akole तालुक्यामधलं वातावरण ढवळून निघाल्याचं आपण चित्र बघतोय. आदिवासी समाजाचं दैवत राघोजी भांगरे यांचा देवगाव येथे त्यांच्या जन्मगावी बऱ्याच दिवसापूर्वीपासूनचा पुतळा बसवलेला होता. गावकऱ्यांनी, आदिवासी नेत्यांनी आणि बिगर आदिवासी समाजाच्या सगळ्या पुढाऱ्यांनी मिळून आणि अशा प्रकारचा पुतळा त्याच धर्तीवर पिचड साहेबांनीसुद्धा दुसरा पुतळा एक बसवला होता. ठाण्याच्या जेलमध्ये त्यांना फाशी दिलं, तिथंसुद्धा दरवर्षी त्यांची जयंती साजरी केली जाते. असं आदिवासी बांधवांचं ते प्रेरणास्थान आहे. तिथं शासनाने सुशोभीकरण पुतळ्याच्या आजूबाजूच्या भागाचं ठरवलं आणि सुशोभीकरणाचं काम अजित नवले नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं. माहिती अशी मिळते की काम सुरू झालं, परंतु काम सुरू करताना ज्याप्रमाणे निविदेमध्ये ज्या अटी शर्ती किंवा कामाचं स्वरूप आहे त्या स्वरूपाप्रमाणे काम लाईन आउट करून देण्याचं काम अधिकाऱ्यांचं आहे. त्याप्रमाणे झालं का नाही माहीत नाही, परंतु कामाची जी व्याप्ती आहे त्या व्याप्तीपेक्षा वेगळं काम त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून झाल्याचं निदर्शनास आलं आणि तो राघोजी भांगरेंचा जो मूळ पुतळा आहे तो पुतळा काढून कुठंतरी बाजूला ठेवण्यात आला. आदिवासी बांधवांचे ते लक्षात आलं. लक्षात आल्यावर त्याच्या भावनेचा उद्रेक झाला आणि त्यांनी बाबा हे जो कोणी असेल असे कृत्य करणारा याच्यावर कारवाईची मागणी केली. त्या मागणीप्रमाणे अजित नवलेंच्या नावावर कागदपत्री निविदेचं असल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यांच्या वतीनं कोणीतरी पांडे नावाचा माणूस काम करतोय, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. परंतु माहिती घेतल्यावर असं समजतंय, नक्की माहीत नाही, या कामाच्या व्याप्ती सोडून कॉन्ट्रॅक्टर कशाला बाकीचं काम करीत बसेल, कशाला पुतळा हलवील? तो कुणीतरी मोठ्या माणसाने, कुणीतरी अधिकाऱ्यांनी तो पुतळा बाजूला काढून ठेवण्याचं त्यांना सांगण्यात आलं. किंबहुना त्याच्या पुढं जाऊन तपशिलात गेल्यावर अशी माहिती मिळती का हे अजित नवल्यांना त्यांनी असं सांगितलं होतं की बाबा हे कामच आम्ही करणार आहे, तुम्ही फक्त नाममात्र कागदपत्री राहा कॉन्ट्रॅक्टर म्हणून, आणि मग हेच काम पाहत होते. असं माहिती समजते की या तालुक्यातल्या काही नेत्यांनी राघोजी भांगरेंचा वेगळा पुतळा तयार करून आणला आहे. तो पुतळा ह्या पुतळ्याशी मिळता जुळता नाही. तो गावकरी समाज, गावकऱ्यांना, देवगावच्या गावकऱ्यांना आणि आदिवासी समाजाच्या बांधवांना तो मान्य नाही. परंतु तो 16-17 लाख रुपये खर्च करून पुतळा तयार आहे आणि तो बसवायचा काही पुढाऱ्यांचा आग्रह आहे, हट्ट आहे आणि तो तिथं बसवायचा गावकऱ्यांचा विरोध डावलून आणि म्हणून ह्या कॉन्ट्रॅक्टरला पुढं धरून, म्हणजे स्वतःच काम करतायत. नाव फक्त अजित नवलेंचं आहे, नाव फक्त पांडेंचं आहे, दुसराच कोणीतरी माणूस ते काम करतोय अशी माहिती मिळते आणि त्यांना तो पुतळा तिथं बसवायचा आहे म्हणून त्यांनी काय केलं की तो पुतळा काढून टाकला. नाव आता अजित नवलेंचं आणि पांडेंचं आलं आहे. काढून टाकला. काढून टाकल्यावर आदिवासी बांधवांच्या भावनांचा उद्रेक झाला. उद्रेक झाल्यावर गुन्हा दाखल झाला. आमच्या अजित नवले असतील नाही तर ते पांडे असतील, बिचाऱ्यांचा काही दोष नाही, कागदपत्री काम आहे, परंतु त्यांनी त्यांच्या कामाची जबाबदारी सांभाळायला पाहिजे होती. कोणाच्या तरी हातात आपल्याला मिळालेली निविदा द्यायला पण नव्हती पाहिजे, ती दिल्यामुळे त्यांच्यावरती शेकलं आहे आणि गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीचा सुद्धा गुन्हा दाखल झाला. आता आम्ही अकोल्यातली दुसरी बाईट ऐकली की बाबा बिगर आदिवासी जे समाजाचे लोक आहे, मराठा असेल, OBC असेल, यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली, अन्य कलमाने त्यांच्यावर कारवाई व्हावी, ॲट्रॉसिटी रद्द व्हावी म्हणून त्यांनी उद्या अकोला बंदची हाक दिली. म्हणजे आदिवासी बांधव उद्या राजूरला मोर्चा काढतायत, तिथं मेळावा घेतायत, तिथं भाषणं करणार आहेत, इकडं दुसऱ्या बाजूला अकोला बंद होणार आहे, इथं वेगळे भाषणं चालणार आहेत. म्हणजे तालुक्याची जी घट्ट वीण आहे, आदिवासी बिगर आदिवासी असा कोणता मतभेद नसलेला हा तालुका, अनेक वेळा आपण याच्यावर चर्चा केली. या तालुक्यामध्ये ही वीण विस्कटून टाकण्याचं आणि आपले राजकीय पोळी भाजण्याचं काम काही लोक करतायत आणि हे होऊ नये म्हणून खरं तर आम्ही आज तुमच्या कॅमेऱ्यासमोर आलो आहे. इकडं अकोला बंद, इकडं भाषणं वेगळे, म्हणजे आदिवासी विरुद्ध बिगर आदिवासी असा मोठा संघर्ष या निमित्ताने उभा राहील का काय असं वाटल्यावर आम्ही आता सगळे लोक एकत्र बसलो होतो आणि आम्ही सांगितलं की बाबा त्या कॉन्ट्रॅक्टरला ज्यांनी कोणी सांगितलं असेल का हा पुतळा उखडून काढा, बाजूला करा, त्याचं विद्रुपीकरण करा आणि माझा पुतळा तिथं नेऊन बसवायचा आहे मी बनवलेला, त्या इसमाचं नाव ह्या कॉन्ट्रॅक्टरांनी ज्यांनी ते काम केलं आहे किंवा करायला लावलं आहे त्यांचं नाव ह्या अजित नवलेंनी, ह्या पांडेंनी आणि त्यांच्या संबंधित कारागिरांनी हे समाजापुढं सांगावं किंवा पोलिसांना सांगावं अशी आमची सगळ्यांची त्यांना विनंती आहे. तुम्ही विनाकारण गुंतू नका, विनाकारण पोलीस केस झाल्या म्हणून इकडं तिकडं पळू नका. तुम्ही खरं कोण आहे, तुम्हाला कोणी करायला लावलं, त्यांचं नाव समाजासमोर आणा, त्यांचं नाव पोलिसांसमोर आणा. आणि एकदा का ते नाव कळलं तर ते नाव कळल्यावर आपल्याला आदिवासी बांधवांना विनंती करता येईल की बाबा हे नाव कळलं आहे, हा माणूस गुन्हेगार आहे, आता याला काय ते शासन करायचं ते करा. अजित नवल्यांना करू नका, पांड्यांना करू नका किंवा अन्य कोणत्या समाजाला तुम्ही दोष लावू नका. तो जो मूळ माणूस आहे त्याच्यावर कारवाई करा आणि लोकांचा उद्रेक शांत होईल, लोकांच्या भावना शांत होतील असं मला वाटतं. आणि हे झाल्यानंतर एकदा का नाव पुढं आलं का आम्ही सांगू, आमदार साहेबांनी बाईट दिली आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे असं नाही व्हायला पाहिजे, तसं नाही व्हायला पाहिजे. अहो जर तुम्ही म्हणताय पोलिसांनी जर खोटा गुन्हा दाखल केला आहे तर मग सरकारचं काम काय फक्त बाईट देणं आहे का? आमदारांचं काम काय फक्त बाईट देणं आहे का? आमदारांनी जर पोलीस अधिकारी चुकीचा गुन्हा दाखल करीत असतील तर पोलिसांना जाऊन ती कलमं दुरुस्त करायला लावली पाहिजे. बेगुन्हेगार लोकांवर कारवाई झाली असेल तर त्यांना थांबवलं पाहिजे. हे काम आहे. ते पोलीस ऐकत नसतील तर त्यांच्या वरिष्ठांकडे गेलं पाहिजे, मंत्रालयात गेलं पाहिजे, गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला सांगितलं पाहिजे, अजितदादांना सांगितलं पाहिजे, ज्यांना कुणाला सांगायचे त्यांना सांगा आणि बेगुन्हेगारांना त्या कारवाईतून मुक्त करा, ही मागणी केली पाहिजे. परंतु एकूण चित्र असं दिसतंय, आदिवासी बांधवांमध्ये गेल्यावर तुमचं पण बरोबर आहे, खाली आल्यावर तुमचं पण बरोबर आहे. डबल ढोलकी वाजवून सगळ्या तालुक्याचा समाजाची विण विस्कटण्याचं काम हे चाललेलं हे समोर आलं. आणि म्हणून आम्ही ह्या माध्यमाच्या माध्यमातून समाजापुढे येतोय की आमदार साहेब, जर एकदा तो माणूस समोर आला, त्या कॉन्ट्रॅक्टरने त्यांचे नावं सांगितले कोणी करायला लावलं हे, का मग मात्र तुम्ही स्वतः आमदार साहेबांना विनंती आम्ही करतो की तुम्ही स्वतः, माजी आमदार वैभव भाऊ पिचड असतील, अमितजी भांगरे असतील, ह्या सगळ्या आदिवासी मंडळीच्या पुढाऱ्यांनी पोलीस स्टेशनला जावं आणि सांगावं का आता आम्हाला आमचा पुतळा हलवणारा माणूस समजला आहे, आम्ही काय त्याला शासन करायचं ते कायद्याने किंवा समाज म्हणून काय करायचं ते शासन ते करतील. आता ह्या आमच्या कॉन्ट्रॅक्टर नवले आणि पांडेंना मुक्त करा, त्यांच्यावरची ही कलमं काढून टाका, अशी विनंती यांनी स्वतः पोलीस स्टेशनला या तिघांनी जाऊन करावी. म्हणजे शेवट असं मी सांगतो की कॉन्ट्रॅक्टरांनी जे कृत्य करायला लावलं त्यांची नावं जाहीर करावीत आणि त्यांची नावं एकदा कळाल्यावर ह्या आमदार लहामटे साहेब असतील, वैभव भाऊ पिचड असतील किंवा अमित भांगरे असतील, यांनी पोलीस स्टेशनला जाऊन ह्या नवले आणि पांडेंवर जे कलमं लावलेत आणि जे गुन्हे दाखल केलेत हे मागे घेण्याबाबतची विनंती पोलीस स्टेशनला करावी. तिथं होत नसेल तर वर मंत्रालयात जाऊन ते करावी आणि हे प्रकरण थांबवावं. राजूरला जाऊन वेगळं काही करू नये आणि अकोल्यातही मोर्चे काढून काहीतरी वेगळं वातावरण करून जो समाज अनभिज्ञ आहे त्याला याच्यातली काही माहिती नाही, केवळ राजकारण करण्यासाठी कोणाला तरी लोकप्रतिनिधी म्हणून पुन्हा निवडून कामं न करता अनेक बाबीवर बोलता येईल. सगळे कामं ठप्प आहेत, ते ठप्प कामं जे लोकांसमोर येऊ नये म्हणून काहीतरी इश्यू निर्माण करायचा आणि त्या विषयावर लोकांचं मत दुसरीकडे न्यायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हे काम थांबवावं आणि समाजामध्ये कुठंतरी काहीतरी उद्रेक होईल दोन समाजामध्ये आणि त्याचा कायमचा परिणाम दीर्घकाळासाठी या तालुक्यात राहील, अशी कृती करू नये अशा प्रकारचं आव्हान दोन्ही बाजूंना करतो. आदिवासी समाजाच्या लोकांना विनंती करतो की तुम्ही संयम धरा आणि कोण मुख्य माणूस आहे त्याला शोधा आणि आमच्या मराठा बांधव असतील नाही तर ओबीसी बांधव असतील, आपणही बंद करून तालुक्यातल्या लोकांनी कॉन्ट्रॅक्टरसाठी बंद केला असे पण चित्र आपल्याकडे जायला नको आणि पूर्ण अकोला बंद राहिला आणि जे लोकांचा काही संबंध नाही त्यांच्यावर आपण बंदचं हे देतो, ही पण भूमिका बरोबर नाही. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, निर्दोषांना मुक्त करा, त्यासाठी सगळ्यांनी एकत्र या अशा प्रकारचं आवाहन आपल्या या माध्यमातून मी करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.